क्लेमेशन कॅलेंडर, महिन्यांची गोष्ट. <laughs> लेखक मुबीन शेख. जानेवारी वर्षाचा पहिला महिना. हम्म. याचे नाव जेनस या रोमन देवतेवरून ठेवले आहे. ही देवता सुरुवात आणि शेवट दर्शवते. या देवतेला दोन चेहरे आहेत. एक जुन्या वर्षाकडे पाहतो आणि दुसरा नवीन वर्षाकडे पाहतो. फेब्रुवारी हे नाव फेब्रुवा या शब्दावरून आले आहे, ज्याचा अर्थ शुद्ध करणे असा होतो. <clears throat> प्राचीन रोममध्ये हा वसंत ऋतूतील साफसफाई करून एक नवीन सुरुवात करण्याचा काळ होता. मार्च महिन्याचे नाव मार्स या शक्तिशाली रोमन युद्ध देवतेच्या नावावरून ठेवले आहे. हो, हा तो महिना होता जेव्हा बर्फ वितळायचा आणि सैनिक पुन्हा युद्धासाठी कूच करू शकायचे. एप्रिल महिन्याचे नाव अपेरिरे या लॅटिन शब्दावरून आले आहे, ज्याचा अर्थ उघडणे आहे. हा तो महिना आहे जेव्हा फुलांच्या कळ्या आणि पाने सूर्याच्या प्रकाशात उमलतात. मे महिन्याचे नाव माईया या वसंत ऋतू आणि वाढीच्या देवीच्या सन्मानार्थ ठेवले आहे. हम्म, ती सर्व झाडे मोठी आणि मजबूत होतील याची खात्री करायची. जून महिन्याचे नाव देवांची राणी आणि विवाहाची देवी जुनो हिच्या नावावरून ठेवले आहे. <laughs> म्हणूनच जून महिना लग्नासाठी इतका लोकप्रिय आहे. प्रसिद्ध रोमन शासक ज्युलियस सीझर याच्या सन्मानार्थ जुलै महिन्याचे नाव ठेवण्यात आले. हं, हा तो महिना होता ज्यात त्याचा जन्म झाला होता. ऑगस्ट महिन्याचे नाव आणखीन एक महान रोमन शासक ऑगस्टस सीझर, जो पहिला रोमन सम्राट होता, त्याच्या नावावरून ठेवले आहे. सप्टेंबर महिन्याचे नाव सोपे आहे. हे सेप्टेम या लॅटिन शब्दावरून आले आहे, ज्याचा अर्थ सात आहे. जुन्या रोमन कॅलेंडरमध्ये हा सातवा महिना होता. सप्टेंबरप्रमाणेच ऑक्टोबरचे नाव एका संख्येवरून आले आहे. हं, ऑक्टो म्हणजे लॅटिनमध्ये आठ, कारण हा आठवा महिना होता. तुम्ही नोव्हेंबरचे रहस्य ओळखू शकता का? <laughs> नोव्हेम हा नऊसाठी लॅटिन शब्द आहे. होय, हा वर्षाचा नववा महिना होता आणि डिसेंबर डेसेम या शब्दावरून आला आहे, जो दहासाठी लॅटिन शब्द आहे. जुन्या रोमन वर्षाचा हा दहावा आणि शेवटचा महिना होता. जानेवारीने पुन्हा सर्व काही नव्याने सुरू करण्यापूर्वीचा हा उत्सवाचा काळ होता. ही होती आपल्या बारा महिन्यांच्या नावांची गंमत. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नाविन्यपूर्ण व उपयुक्त स्टोरी बुकसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढील व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ स्टोरी बुक ही नवीन संकल्पना अनुभवणार आहोत. चला तर मग भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास आपले आभार आणि धन्यवाद.